हॅलो सर्वांना, भक्तीज किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज भरपूर दिवसानंतर आपण चॅनलवर रेसिपी अपलोड करणार आहोत, म्हणजे रेसिपी ट्राय करणार आहे मी. ॲक्च्युली व्लॉग भरपूर झाले, तर मी ठरवलं आहे की आता थोडेफार रेसिपीज हे अपलोड करायच्या चॅनलवर. तर I hope तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तर आज ईडलींबाचं लोणचं याची रेसिपी अपलोड करणार आहे मी. आणि ॲक्च्युली मी ती यूट्यूबवरच बघितली, मी जस्ट ट्राय करते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तर कशी काय वाटेल बघा तुम्ही. तर आता मी फक्त जस्ट ट्राय करते म्हणून मी एक आणि हा लहानवालाच घेतला आहे, कारण बघूया सक्सेसफुल होतं की नाही, कारण मी यूट्यूबवर बघितले. हा कट करून घेऊया. तर पनाश आहे तुम्हाला रिव्ह्यू द्यायला. हे बघा, याच्यामध्ये सीड्स नाही आहेत. कसा आहे, कच्चा आहे थोडासा. हे बघा असा आहे. तर नॉर्मल लोणच्याला जसे लागतात तसे आपण स्लाइस करून घेऊया. हे बघा, या आकाराच्या करूया. आणि जर बिया असतील ना तर बिया काढून टाकायच्या ह्याच्यातल्या. सगळं
तर गाईज, आता मम्मी लोणचा बनवते आणि मी कधी टेस्ट पण नाही केलं आहे आणि खाल्लं नाही. हे काय मला हे पण नाही माहिती. तर आपण एकदा मम्मीला विचारू. मम्मी, काय आहे?
काय नाही, लोणचं आहे, पिकल असतं ना तसं नॉर्मल.
अरे पण म्हणजे काय आहे हे?
लिंबू आहे तो, लिंबूचाच एक प्रकार आहे. लहान असतात ना जे ज्यूसचे, तसाच एक प्रकार आहे. आणि त्याचं लोणचं बनवतात. मोठे असतात ना ते आकाराने, मग ते प्रिझर्व करू शकतो आपण, ठेवू शकतो भरपूर दिवस त्याचं लोणचं बनवून. असं बाकी काय नाही.
मम्मीकडून आता मला हे तर समजले की हे मोठे लेमन आहेत एवढं आणि हे प्रिझर्व करू शकतो आपण.
हां, प्रिझर्व म्हणजे आता कैरीचं लोणचं बनवतो, आवळ्याचं बनवतो, तर ते आपण वर्ष वर्षभर खातो ना लोणचं, म्हणजे ते प्रिझर्वच झालं ना.
हां,
पण कट करणार.
चल आता आपण बघूया कशी बनवते मम्मी. हे बघा गाईज, आत्ता जस्ट आमची भांडीवाली काम म्हणजे भांडी घासून गेली आहे काम करून आणि नंतर आता मम्मी लावेलच.
अर्धा अजून होता ना, हे बघा हा होता ना, तर हा मी ठेवते, कारण ह्याचे एवढे भरपूर झालेत. मी ट्राय करते तर मग बघूया पहिल्यांदा सक्सेस होऊ दे, मग नंतर बाकीचे करेन. एकच ब एकच लिंबूचं बनवते. हे बघा, आता जे काय मी साहित्य लागेल ना, जे नॉ एकदम नॉर्मल साहित्य आहे, तर ते मी पहिल्यांदा काढून घेते, मग घाई होईल ना. हे बघा, हळद आहे, मसाला आहे, राई आहे, पनाशची फेवरेट, आणि जिरं. <laughs> पनाशचं एकदम फेवरेट आहे राई. आता हे हे सगळे लागणार आहेत पदार्थ. आणि हिंग पण लागणार आहे. दोन सेकंड.
राई, हल्दी, मसाला आणि जिरा.
हे बघा फ्रेंड्स, इंग्लिश मीडियमची मुलं हळद नाही बोलताय त्यांना, हल्दी बोलायला लागते.
हे बघा, आणि हिंग. तर आता इथे मी एक कढई ठेवलेली आहे, हे बघा. तर आता याच्यामध्ये थोडंसं ना ऑइल, तर ह्याला काय जास्त काय तेल नाही लागत, एक दीड चमच्यापर्यंत तेल इनफ आहे, कारण आपण एकच लिंबू घेतला आहे ना. तर आता हे थोडंसं गरम होऊ दे.
आता गरम होतंय,
तर तुम्हाला पाहिजे तर यात लसूण पण ॲड करू शकता, पण आपण लसूण नाही ॲड करणार. हे बघा, तेल झालंय, थोडंसं गरम झालंय. तर सगळ्या स्टार्टिंगला ना आपण राई टाकूया. ठीक आहे, एवढी एक एका लिंबूसाठी एक एक चमच ठीक आहे. राई थोडीशी ना हे होऊ द्या
गरम.
गरम, म्हणजे ती अशी ना फुटते, पॉप होते. तर जिरं टाकूया थोडंसं, हे बघा. ठीक आहे, अर्धा चमच हळद आणि एक मोठा चमच मसाला. वरण भातासोबत वगैरे छान लागतं. आता मीठ ॲड करून घेतलं आहे. ठीक आहे, बाई मिक्स करूया दोन सेकंड.
आता मिक्स कर.
हे बघा, आता हे मिक्स करून घेतलं आहे आपण. हळद, मीठ, मसाला, राई, जिरं मिक्स केलं आहे. ठीक आहे, काय हिंग.
आणि हे पण ना हिंग.
आता हे जे लिंबू आहेत ना ते आपण ह्याच्यात ॲड करून घेऊया, कट केलेले. आता हे मिक्स करूया. <coughs> ठसका येतोय. ठीक आहे, आता याला झाकण ठेवूया, ह्याच्यावर आपण शिजवून घेऊया ह्याच्यामध्येच हे सगळं.
गाईज, हे खूप तिखट होणार आहेत, मला आत्तापासून समजतंय.
तिखट नाही, नॉर्मल आहे, काय नाही.
करू ना स्टॉप.
तर आता झाकण ठेवून घेऊया, शिजू दे व्यवस्थित ते. म्हणजे तर त्याची जी साल आहे ना ती पूर्ण नरम झाली पाहिजे. तर आता शिजू दे ते व्यवस्थित. तर आता हे बघा, हे झालंय रेडी, थंड झालंय आणि हा त्याचा मसाला आहे. तर आता ना हे थंड करून झालं तर आता दोन मिनिटं दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, व्यवस्थित हे शिजली याची साल. आता याला काय करायचं, काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित ठेवायचं पॅक करून दोन दिवस. असं खाल्लं तरी पण छान लागतं. तर काचेच्या बरणीत भरून अजून ठेवलं ना दोन दिवस तर ते मुरेल आणि आणखी छान लागेल. तर ट्राय करा, खूप साधी सोपी आणि इझी रेसिपी आहे. मी ट्राय केली, मला तर आवडली. तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपल्या चॅनलला आता जवळपास तीन वर्ष होत आले. तर एक वर्ष स्टार्टिंगला मी रेसिपीज अपलोड केल्या आणि त्यानंतर व्लॉग्स वगैरे ॲड केल्या, रिव्ह्यू वगैरे ॲड केले. तर असंच मी जस्ट विचार केला आहे की थोडे दिवस आता ना रेसिपीज ट्राय करायच्या, तर I hope तुम्हाला आवडतील. बघूया आपण ट्राय करूया, एक्सपेरिमेंट तर करतच राहायला पाहिजे. तर थोडेफार रेसिपीज वगैरे आता ट्राय करणार आहे आणि मध्ये मध्ये व्लॉग्स पण येणार किंवा रिव्ह्यूज पण येणार, जे आता आत्तापर्यंत चालत आलेलं आहे ते बघूया.